तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
पंचवीस डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास nashik ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाने निफाड बाजूकडून nashik बाजूकडे एका इनोव्हा कारमध्ये काही संशयित इसम अवैधरित्या गांजाची तस्करी करणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार विशेष पथकाने चांदोरी चौफुली परिसरात नाकाबंदी करून nashikच्या दिशेने येत असलेले इनोव्हा वाहन क्रमांक एम एच वीस सी यू सत्तर सत्तर थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने भरधाव वेगाने गाडी चालवून nashikच्या दिशेने प्रस्थान केले. सदर वाहनाचा पोलीस पथकाने पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाही. पोलिसांनी nashik बाजूकडे जाणारे मार्गावरील सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून सदर वाहनाचा शोध घेतला असता nashik शहरातील आरटीओ ऑफिस परिसरातील घुंगरू बारजवळ सदर वाहन बेवारस स्थितीत मिळून आले. सदर वाहनाची झडती घेतली असता त्यात बारा प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये खाकी सेलोटेपने पॅक केलेल्या एकूण एकशे एकोणनव्वद पाकिटांमध्ये सुमारे सदोतीस लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा तीनशे अठ्ठ्याहत्तर किलो तीनशे पंचवीस ग्रॅम गांजा मिळून आला. सदर कारवाईत इनोव्हा वाहन क्रमांक एम एच वीस सी यू सत्तर सत्तर यासह त्यात मिळून आलेला उग्र वासाचा गांजा असा एकूण बासष्ट लाख नव्वद हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.